नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीसाठी गणित विषयाची प्रश्नपत्रिका कशी असते वार्षिक परीक्षेसाठी हे पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण गणित, मराठी आणि तिसरीसाठी परिसर अभ्यासच्या द्वितीय सत्राच्या प्रश्नपत्रिका कशा असतात याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. उजळणीचे सुद्धा व्हिडिओ आहेत, जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पहा, मागच्या वर्षी आपण इयत्ता पहिलीची गणित, इंग्रजी आणि मराठीची प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं हे व्हिडिओ केलेला आहे. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून काही प्रश्नांचा सराव याच्यामध्ये करणार आहोत. म्हणजे हा व्हिडिओ प्रश्नपत्रिकेतील प्रश्न प्रकारांबरोबरच उजळणीचे प्रश्नसुद्धा आपले याच्यातून तयारी होणार आहे. तर पहा, प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी पाच फुले रंगव. मग फुलांची चित्र असतील किंवा दुसरी कोणती चित्र असतील, पानांची असतील, तर काय करायचे, पाच रंग. मग याच्यातून पाच फुलं मुलांना मोजता आली पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर एक, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच फुलं मुलांनी इथे कोणत्याही रंगाने किंवा मग पेन्सिलने रंगवायचे आहेत, एक फुल रंगवायचं नाही. यानंतर चित्र मोजून अंकात लिही. मग कोणतीही चित्र दिली असतील ती मोजायची आणि किती आहे तो अंक लिहायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. मोजताना बरोबर पेन्सिल ठेवायची आहे, म्हणजे आपली मोजताना चूक होत नाही. यानंतर टोपलीतील वस्तूला गोल करा. आता आतमध्ये आणि बाहेर हे मुलांना कळालं पाहिजे. तर इथे समजा टोपलीऐवजी बॉक्स असेल, बॉक्समध्ये बॉल असेल आणि एक बॉ बॉक्सच्या बाहेर असेल, तर टोपलीतील म्हणजे आतील वस्तूला गोल करायचं. मग इथे तुम्हाला गोल करायचा आहे. आता ही मी पेननी चित्र काढली आहे, फक्त प्रश्न प्रकार कसे असतात हे मुलांना समजण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण करत आहोत. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही मुलांना वहीमध्ये पाटीवर सरावासाठी द्या आणि त्यांना ते स्वतः सोडवायला लावा पेपरच्या आधी, म्हणजे परीक्षेमध्ये त्यांना छान असा सराव मिळाल्यामुळे विद्यार्थी बरोबर उत्तरं लिहितील. यापुढे पहा, वस्तू मोजून बेरीज कर. आता मोजायचे आहेत किती त्रिकोण आहेत, एक, दोन, तीन. मग इथे रिकामी चौकट दिली, मग इथे तीन लिहा, अधिक एक, दोन, तीन, इथे सुद्धा तीन लिहा. मग तीन आणि तीन किती झाले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. म्हणजे वस्तूंच्या साहाय्याने बेरीज इथे सांगितलेली आहे. तर रिकाम्या चौकटीमध्ये योग्य तो अंक मुलांनी लिहायचा आहे आणि नंतर मोजून इथे उत्तर लिहायचं आहे. या प्रकारचा प्रश्न सराव आपण मुलांना घरी सहज देऊ शकतो आणि त्यांची छान अशी तयारी घेऊ शकतो. पुढे आहे आकृतीबंध पूर्ण कर. पहा, त्रिकोण त्रिकोण गोल, त्रिकोण त्रिकोण गोल, म्हणजे एकसारखंच आहे. मग इथे सुद्धा आपण काय काढायचे, त्रिकोण त्रिकोण गोल, त्रिकोण त्रिकोण गोल. आता याच्यामध्ये एकसारखे आकार असतील किंवा वेगवेगळे असतील, क्रम बदलून असतील, तर तो क्रम लक्षात घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. माझ्याकडे इथे गणितची कार्यपुस्तिका सुद्धा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा बराचसा छान सराव दिलेला आहे.
पुढचा प्रश्न पहा, चौकटीमध्ये योग्य संख्या लिही. आता पंचवीस, सव्वीस, मग सव्वीस नंतर काय येणार आहे? दोनावर सात सत्तावीस. आता द्वितीय सत्राची परीक्षा आहे, मुलांचा भरपूर असा सराव झालेला असेल, त्यामुळे सगळ्यांनाच हे प्रश्न जमणार आहेत. यानंतर बेरीज कर, मग त्याच्यामध्ये सहामध्ये तीन मिळवायचे म्हणजे तेरा अधिक सहा आहे, तर तेराच्या पुढे सहा मोजा किंवा सहामध्ये तीन मिळवा, सहा आणि तीन सात आठ नऊ. पुढे मोजून बेरीज, पुढे मोजून वजाबाकी मुलांना करायला शिकवा, त्यामुळे बेरीज वजाबाकी पटापट होते. आणि एकामध्ये काहीच नाही मिळवायला, मग एकाचा एकच राहील. आता सात वजा चार, मग सातमधून चार कमी करायचे, मग सातमधून चार कमी केल्यावर किती उरतात? तीन, किंवा चाराच्या पुढे मोजा, पाच सहा सात, किती आलं आपलं उत्तर? तीन. यानंतर दशक ही संकल्पना आहे इयत्ता पहिली द्वितीय सत्रासाठी, तर तीन दशक आणि दोन एकक म्हणजे किती? तीन दशक तीन लिहा आणि दोन एकक दोन लिहा. पहा, एकक दशक, तीन दशक दोन एकक म्हणजे किती? बत्तीस. यानंतर चित्र पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. तर याच्यासाठी कशी चित्र असतात हे मी तुम्हाला स्वाध्याय पुस्तिकेमध्ये किंवा कार्यपुस्तिकेमध्ये दाखवते, तो प्रश्न आपण नंतर पाहूया. शाब्दिक उदाहरणे असतात मुलांना. पहा, सोनूकडे बारा गोट्या आहेत, जीतकडे तीन गोट्या आहेत, तर दोघांकडील गोट्या किती? आता दोघांकडील मिळून गोट्या पाहिजेत, मग सोनूकडील गोट्या किती? बारा. तिथे रिकाम्या चौकटी दिल्या असतील, मुलांनी चौकटीमध्ये योग्य अंक लिहायचं. जीतकडील गोट्या किती? जीतकडे तीन गोट्या आहे, मग तीन लिहा. मग दोघांकडे मिळून किती? आता तीनामध्ये दोन मिळवा, तीन आणि दोन पाच, आणि एकामध्ये काहीच नाही मिळवायला म्हणजे एकाशी एक. पुन्हा एकामध्ये काहीच नाही मिळवलं तर एक राहतो, म्हणजे एकूण किती गोट्या होतात दोघांच्या मिळून? पंधरा. यानंतर चित्रांना योग्य क्रम दे. आता याच्यासाठी चित्र कशी असतात हे आपण या कार्यपुस्तिकेमध्ये प्रत्यक्ष पाहूया. पण साधारण वार्षिक परीक्षेच्या पेपरमध्ये असे प्रश्न तुम्हाला गणिताचे येत असतात. तर याच्या अगोदर सुद्धा गणितच्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो सुद्धा पहा आणि याच्यामधले सुद्धा प्रश्न तुम्हाला नक्कीच उपयोगी येतील. आता पहा, इथे आहे माझ्याकडे ही जिल्हा परिषद शाळेतील एक कार्यपुस्तिका आहे इयत्ता पहिली, आणि खूप छान अशी पुस्तकाचं नावच आहे पहा, करूया मैत्री गणिताशी. तर इतकी सुंदर पद्धतीने याच्यामध्ये गणित दिलेली आहेत, सर्वासाठी उदाहरणं दिली आहेत की मुलांना खरंच गणित हा विषय त्यांच्या आवडीचा होईल. आता आपण याच्यामध्ये द्वितीय सत्रासाठी जे आहे त्याची उजळणी करूया. पहा, ज्या पद्धतीने पुस्तकामध्ये सरावासाठी छान छान चित्रांच्याद्वारे समजवलेलं आहे तसंच याच्यामध्ये सुद्धा आहे. मागे पुढे लिही, मग काय पुढे काय मागे, वर खाली. आता हे सगळं पहिल्या सत्राचं आहे, त्याच्यामुळे आपण हे न पाहता दुसऱ्या सत्रामध्ये जे आहे तर दुसऱ्या सत्रामध्ये काय आहे, नाणी आणि नोटा. याच पद्धतीने आपण पुढची मागची संख्या पाहिली होती पहा, तर ते त्याचा इथे सराव दिलेला आहे. क्रमाने पुढच्या संख्या लिहि. मग झाडाच्या चित्रामध्ये बावन्न, त्रेपन्न, चोपन्न पुढच्या पुढच्या संख्या लिहायच्या आहेत. दिलेले तोरण पूर्ण कर, पहा किती छान दिले, सत्तावन्न, अठ्ठावन्न, मग किती एकोणसाठ, साठ, नंतर एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट. यानंतर रिकाम्या जागी क्रमवार संख्या लिहा. असं जरी लिहिता लिहायला पेपरमध्ये आलं तरी ते आपल्याला आलं पाहिजे. याच्यानंतर आहे ते नाणी आणि नोटा. तर नाणी नोटा पाहूया आपण काय दिले. आता पहा, नाणी आणि नोटांवर आधारित कसे प्रश्न आहेत. जास्त किमतीच्या नोटा किंवा नाणी यांच्या समोरील चौकट रंग. आता हे आहे पाच रुपयाची नोट, याच्यानंतर ही आहे दोन रुपयाची नोट. तर पहा पाच आणि दोन याच्यामध्ये कोणाची किंमत जास्त आहे, पाच रुपये जास्त आहेत. मग त्याच्या समोरची ही जी चौकट आहे ती मुलांनी कलरने, खडूने किंवा मग पेन्सिलने रंगवायची आहे. इथे पहा, इथे किती आहेत, इथे आहे दहा रुपयाची नोट आणि इथे आहे वीस रुपयाची नोट. मग दहा आणि वीस याच्यामध्ये कोणते जास्त आहेत, वीस जास्त आहेत. मग वीसच्या समोरील चौकट इथे मुलांनी रंगवायची आहे. यानंतर इथे आहे दहा रुपयाचा डॉलर किंवा दहा रुपयाचे नाणे आणि मग इथे पहा दोन आणि दोन चार आणि दोन सहा आणि दोन आठ. मग दहा आणि आठ यांच्यामध्ये कोण जास्त आहे हे मुलांनी ठरवायचे. दहा आणि आठमध्ये कोणतं जास्त आहे, दहा जास्त आहे. मग याच्या समोरची चौकट मुलांनी रंगवायची आहे. यानंतर पहा इथे पाच रुपये आहेत आणि इथे एक दोन तीन चार, चार रुपयाची एक एक रुपयाची चार नाणी म्हणजे चार रुपये आणि इथे पाच रुपये. मग कोणती चौकट आपण रंगवणार, ही चौकट रंगवणार. म्हणजे नाणी नोटा मोजून कोणते जास्त कोणते कमी हे मुलांना ठरवता आलं पाहिजे. ज्याच्यासाठी खूप छान अशी ही सराव पुस्तिका आहे. यानंतर वस्तूंच्या किमती चौकोनात लिहा. आता पेन्सिल किती रुपयाला आहे, पेन्सिल पाच रुपयाला आहे, मग इथे पाच लिहा. यानंतर आता ही डायरी, यानंतर इथे आहे छोटीशी डायरी, मग ती किती वीस आणि हे आहे दहा, वीस आणि दहा किती रुपयाला आहे, तीस रुपयाला आहे, मग इथे तीस लिहा. यानंतर हा आहे पेन किती रुपयाला आहे, दहा दहाच्या दोन नोटा आहेत, मग किती रुपयाला झाले, दहा आणि दहा वीस, मग इथे वीस लिहा. आता ही आहे छोटीशी पेटी किंवा कंपास दिसतीये, तर पन्नास आणि पाच पंचावन्न, पन्नास आणि पाच किती रुपये झाले, पंचावन्न रुपये. मग इथे लिहा पंचावन्न. आणि हा आहे भोवरा, तर तो किती रुपयाला आहे पहा. आता ही आहे वीसची नोट, तर वीस, ही पण वीसची नोट, वीस आणि वीस चाळीस आणि हे पाच पंचेचाळीस, किती रुपयाला आहे भोवरा, चारावर पाच पंचेचाळीस. या पद्धतीने नाणी आणि नोटा ओळखून मुलांनी त्या बरोबर एकत्र करून किंवा बेरीज करून किती आहे हे चौकटीमध्ये लिहायचं आहे. आता पहा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणेच पुढे मोजून बेरीज आणि पुढे मोजून वजाबाकी विद्यार्थ्यांना आली पाहिजे. नऊ अधिक दोन, मग नऊ बोटे आणि दोन बोटे करत बसण्यापेक्षा नवाच्या पुढे दोन मोजा, नऊ नंतर दहा आणि अकरा, मग अकरा लिहा. पुढे मोजून बेरीज खूप पटापट होते. तशीच इथे काही उदाहरणं आहेत. आता हे पुस्तक ज्याचं आहे त्यांनी ते सोडवलेलं आहे, पण मी तुम्हाला फक्त सांगते. अकरा अधिक दोन, मग अकराच्या पुढे दोन मोजा, बारा तेरा, अकरा पकडायचा नाही, मग इथे काय लिहायचं आहे, तेरा लिहायचं आहे. यानंतर बारामध्ये चार मिळवा, बाराच्या पुढे चार मोजा, तेरा चौदा पंधरा सोळा, मग एकावर सहा सोळा. यानंतर चौदा अधिक चार, मग चौदाच्या पुढे चार मोजा, चौदा धरायचं का नाही, चौदा जर आपण पुन्हा मोजताना पकडलं तर चौदा दोनदा पकडलं जाईल आणि मग आपली बेरीज चुकेल. मग चौदाच्या पुढे चार मोजा, पंधरा सोळा सतरा अठरा, एकावर आठ अठरा. यानंतर पंधरा अधिक दोन, पंधराच्या पुढे दोन मोजा, सोळा सतरा, एकावर सात सतरा. पुढे मोजून बेरीज खूप पटापट होते, त्यामुळे आपण पुढे मोजून बेरीज ही. पुढे पहा, चौदा अधिक तीन, चौदाच्या पुढे तीन मोजा, चौदा नंतर पंधरा सोळा आणि सतरा. या पद्धतीने पुढे मोजून बेरीज करण्यासाठी विद्यार्थ्यांना वहीमध्ये किंवा पाटीवर उदाहरणं तुम्ही देऊ शकता छोटी छोटी. तेरा अधिक दोन, तेराच्या पुढे दोन मोजा, तेरा पकडायचा का नाही, तेरा नंतर चौदा पंधरा, मग एकावर पाच पंधरा. अकराच्या पुढे आठ मोजा, आता अकरा नंतर बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. यानंतर बारा अधिक तीन, बाराच्या पुढे तीन मोजा, तेरा चौदा पंधरा. पुढे मोजून बेरीज केली की आपली बेरीज पटकन होते. त्याच पद्धतीने वजाबाकी सुद्धा पुढे मोजून पटकन करता येते. तर वजाबाकी आपण पुढे जर असेल तर पाहूया. आता इथे पहा, आडव्या पद्धतीने दिले, पुढे मोजून बेरीज कर. मग अकरा अधिक सहा, अकराच्या पुढे सहा मोजा, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, मग इथे सतरा लिहायचे. आडवी बेरीज दिली तर आपल्याला पुढे मोजून बेरीज करता येते. पहा, तेरा अधिक तीन, तेरा नंतर तीन मोजा, चौदा पंधरा सोळा. आता इथे सगळीच उदाहरणं आपण सोडवत नाही बसणार, तर या पद्धतीने पुढे मोजून मुलांनी बेरीज करायची आहे. यानंतर पहा, आकृतीबंध पूर्ण करा. जसं आपण मागाशी पाहिलं त्रिकोणाचं, त्याच पद्धतीने इथे आकृतीबंध पहा. रिकामं वर्तुळ, यानंतर चेहऱ्याचं चित्र दिले म्हणजे डोळे आणि हे स्माइली म्हणतो आपण त्याला, रिकामं मग स्माइली, रिकामं स्माइली. मग आता इथे पहा, वरती बाण साईडला बाण, वरती बाण साईडला बाण. आता कुठे येईल, इथे वरती बाण येईल आणि त्याच्यानंतर पुन्हा साईडला येईल आणि त्याच्यानंतर पुन्हा कुठे येईल, वरती बाण येईल. मग वरती साईडला वरती साईडला असं दिलेल्या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आणि मग पुढच्या आकृत्या आपण ठरवायच्या आहेत.
यानंतर पुढे पहा, चौकोन त्रिकोण चौकोन त्रिकोण, मग त्रिकोणानंतर पुन्हा काय येईल? चौकोन, त्याच्यानंतर पुन्हा त्रिकोण आणि पुन्हा चौकोन. म्हणजे आकृत्यांचा क्रम लक्षात घेऊन पुढच्या आकृत्या तुम्ही काढायच्या आहेत. आता पहा, पाच एक पाच एक, मग एक नंतर काय, हा क्रम कसा आहे, पाच नंतर एक आहे, पुन्हा पाच आहे, पाच एक पाच एक, मग एक नंतर पाच एक पाच. यानंतर एम डब्ल्यू एम डब्ल्यू, मग काय येईल, एम एम नंतर पुन्हा डब्ल्यू आणि पुन्हा एम. म्हणजे आकृतीबंध लक्षात घ्यायचं आहे आणि मग त्या पद्धतीने पुढच्या आकृत्या पूर्ण करायच्या आहेत. यानंतर रंगांचा आकृतीबंध तयार कर. रंगांचा म्हणजे मग इथे मुलांनी समजा इथे लाल कलर दिला, यानंतर निळा दिला, पिवळा दिला, मग लाल निळा पिवळा, पुन्हा लाल निळा पिवळा लाल, या पद्धतीने रंग त्या त्या क्रमाने द्यायचे आहेत. आणि खाली पहा, तुझ्या आवडीचा आकृतीबंध तयार कर. तर आपण इथे मनाने आकृतीबंध करू शकतो. कशानंतर मग अंक घेऊ शकतो किंवा अक्षर घेऊ शकतो किंवा याप्रमाणे आकार सुद्धा घेऊ शकतो. पुढे पहा, आत आणि बाहेर, मग टोपलीच्या बाहेरील फळे रंग. मग टोपलीच्या बाहेर काय काय आहे त्या फळांना रंग द्यायचा आहे. पहा इथे सफरचंद, यानंतर द्राक्ष आणि केळी. पुढे पहा, तुझ्या दप्तरात असणाऱ्या वस्तूंच्या चित्रांना गोल कर. मग आपल्या दप्तरात जे जे असतं त्याला गोल करायचं आहे. मग इथे पुस्तक आहे, त्याच्यानंतर अजून काय असतं दप्तरामध्ये, पेन्सिल, याच्यानंतर खोडरबर, इरेजर, शॉर्पनर आणि हे पण दिसते पुस्तक. तर दप्तरामध्ये असणाऱ्या वस्तूंना किंवा चित्रांना गोल करायचं आहे. याच्यानंतर रुंद अरुंद ही संकल्पना आहे. तर रुंद पात्र असलेल्या नदीसमोरील चौकटीत अशी खूण कर. आता रुंद म्हणजे जास्त, या बाजूने जास्त, हा पहा, हा ही लहान आहे, हे अरुंद आहे. पात्र म्हणजे नदीच्या जी जागा आहे पाणी वाहण्याची, याला पात्र म्हणतात. मग हे पहा इथे आहे हे रुंद, मग कुठे खूण करणार आपण, या बाजूला खूण करणार. अरुंद दरवाजासमोरील चौकटीत अशी खूण कर. आता अरुंद दरवाजा, खालचा दरवाजा पहा, हा आहे मोठा, म्हणजे हा ही आहे लांबी आणि ही आहे रुंदी. आता पहा ही लांबी आणि ही रुंदी, मग ही रुंदी जास्त आहे आणि ही कमी आहे, मग हे कसं आहे, अरुंद आहे. मग आपण कुठे खूण करणार, या बाजूला खूण करणार. यानंतर इथे आता त्या मुलाने रंग देऊन ठेवलेले आहे, ज्याचं पुस्तक आहे त्या खाली दिल्याप्रमाणे चित्रातील आकार रंग, त्रिकोणाला निळा रंग द्यायचा होता इथे, यानंतर वर्तुळाला हा ब्राऊन कलर द्यायचा होता इथे, यानंतर चौ चौरसाला हा पिवळा आणि जे आयत आहेत त्याला हिरवा असा इथे कलर द्यायचा होता. त्याच्यानंतर दिलेल्या वस्तूपेक्षा आखूड वस्तूचे चित्र काढ. म्हणजे आता इथे पेन्सिल दिली ना, मग त्याच्यापेक्षा तुम्ही अजून छोटी पेन्सिल इथे काढायची आहे. लांब आखूड ही संकल्पना आहे, तर आखूड पेन्सिलचं चित्र इथे तुम्ही काढायचं आहे. आता बॅट इथे एवढी दिली ना, मग त्याच्यापेक्षा छोटी बॅट इथे तुम्ही काढायची आहे. पेन्सिलच्या लांबीनुसार चढता क्रम ठरवून खालील चौकटीत एक दोन तीन चार मनाने लिही. चढता म्हणजे जेव्हा चढायचं असतं वरती तेव्हा छोटा अंक, मग त्याच्यानंतर थोडासा मोठा. मग आता पहा सगळ्यात छोटा कोण आहे, हा एक, मग इथे एक लिहावं लागेल. त्याच्यानंतर दोन, मग दोन नंबरला कोणता आहे, इथे दोन लिहावं लागेल. ही आहे तीन नंबरची पेन्सिल आणि इथे आहे चार नंबरची पेन्सिल. चढता क्रम म्हणजे एक, दोन, तीन, चार असे नंबर द्यायचे आहेत. त्यानंतर पुढे आहे पहा उंच आणि ठेंगणा. प्राण्यांच्या उंचीनुसार चढता क्रम ठरव व खालील चौकटीत एक, दोन, तीन, चार क्रमांक लिही. आता चढता क्रम म्हणजे सुरुवातीला छोटा, मग छोटं कोण आहे पहा उंचीनुसार इथे, मग सशाला एक नंबर येईल. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला कोण येईल, कुत्रा येईल, मग कुत्र्याला दोन नंबर. त्याच्यानंतर येईल गाय, मग गाईला तीन नंबर आणि सगळ्यात उंच कोण आहे, जिराफ, जिराफाला द्यायचा आहे चार नंबर. पुढे पहा सर्वात उंच इमारती खालील चौकटीत अशी खूण करा. आता पहा ही सगळ्यात बुटकी आहे किंवा छोटी आहे, ही मध्यम आणि ही सगळ्यात उंच, मग त्याच्या खाली अशी खूण करायची आहे. यानंतर जड आणि हलका या संकल्पना आहेत. तर हलक्या वस्तू खालील चौकट रंगव, तर हातोडी आणि खिळा याच्यामध्ये हलकं काय आहे तर खिळा आहे. मग खिळ्याच्या खालील जी चौकट आहे ती पेन्सिलने किंवा रंगीत खडूने, क्रेयॉनच्या खडूने तुम्ही तिथे रंगवायची आहे. सर्वात जड सर्वात जड फळाखालील चौकट रंगव. आता पेरू, केळी आणि कलिंगड याच्यामध्ये सगळ्यात जड कोणता आहे तर कलिंगड. मग कलिंगडाखालील जी चौकट आहे ती पेन्सिलने तिथे रंगवायची आहे. त्याच्यानंतर पुढे पहा हलकी व जड वस्तू ओळख. जड चौ वस्तूच्या चौकटीत अशी खूण करायची बरोबरची आणि हलक्या वस्तूच्या चौकटीत गुणिलेची खूण करायची आहे. तर पहा मोटरसायकल आणि सायकल याच्यामध्ये जड कोणता आहे, मोटरसायकल. मग जड वस्तूच्या चौकटीत कशी खूण सांगितली, बरोबरची, आणि हलक्या वस्तूची चौकटीत अशी खूण करायची आहे. आता बॉल आणि फुगे याच्यामध्ये जड कोण आहे, बॉल. मग इथे अशी खूण करा. फुगे हलके आहेत मग तिथे अशी खूण करा. यानंतर आता पहा इथे क फळे आहेत पण थोडीच आहे, बटाटा, केळी, भेंडी, मग हे हलकं आहे आणि इथे जास्त भाज्या आहे म्हणजे हे जड आहे. मग इथे अशी खूण करा, या बाजूला अशी खूण करा. आता इथे पहा हे आहे छोटे छोटे आंबे, तर सहा आंबे आणि ही कलिंगड आहेत. मग कलिंगड जड असतं, मग कलिंगडाच्या खाली अशी खूण करा आणि हलके ज्याचं वजन कमी असेल, हलकं असेल त्याच्या खाली अशी खूण करा. यानंतर डावा आणि उजवा या संकल्पना आहेत. पहा डाव्या पंजाखालील चौकटीत अशी खूण आणि उजव्या पंजाखालील चौकटीत अशी खूण करा. आता डावा उजवा कसं करायचं, आपल्या समोर जेव्हा पुस्तक किंवा वही असते तर आपलेही दोन्ही हात असे ठेवा. आपला जो उजवा हात आहे ती असते उजवी बाजू आणि आपला जो डावा हात आहे ती असते डावी बाजू. तर पहा हा आपला उजवा हात आहे या बाजूला, मग ही उजवी बाजू. मग डाव्या पंजाखालील चौकटीत अशी खूण आणि उजव्या पंजाखाली अशी, उजव्या बाजूची उजवी बाजू. ज्या हातामध्ये पेन्सिल पेन आहे हात उजवा, मग ही उजवी बाजू आणि ही दुसरा हात आहे तो ती डावी बाजू. आता त्याच्या प्रॅक्टिससाठी खाली कसं दिले पहा की डावीकडे पोहणारे मासे लाल रंगाने व उजवीकडे पोहणारे मासे हिरव्या रंगाने रंगव. आता डावीकडे पोहणारे मासे किंवा आता पहा उजव्या हाताला म्हणजे या बाजूला ज्यांचं तोंड आहे ते आहेत उजवीकडे पोहणारे. मग हा एक आहे, हा आहे उजवीकडे पाहणारा, हा आहे उजवीकडे पोहणारा, हा एक. हे यांना सगळ्यांना कोणता रंग येणार? उजवीकडच्यांना हिरवा. आणि हे जे आहेत या बाजूला पोहणारे डाव्या बाजूला, तर पहा हा आहे, हा आहे, त्याच्यानंतर हा आहे, हा आहे, हे दोन आहेत. तर आपल्या डाव्या बाजूच्या हाताला ज्याचं तोंड आहे त्या माशाला कसा रंग द्यायचा आहे? लाल रंग द्यायचा आहे. आता ज्याचं पुस्तक होतं त्याने सगळ्यांनाच पिवळा रंग दिलेला आहे, म्हणजे त्याने हा प्रश्न वाचलेला नसता. तर प्रश्न पाहून तुम्हाला तो वाचता आला पाहिजे आणि आपल्याला काय विचारले त्याच्याप्रमाणे उत्तर लिहिता आलं पाहिजे. यानंतर डाव्या उजव्या बाजूसाठी पुन्हा एक पहा, सुमन शाळेला जात आहे. शाळेकडे जाण्यासाठी सुमन तिच्या कोणत्या हाताला वळेल त्या चौकटीत अशी खूण करा. आता या बाजूला दवाखाना आणि या बाजूला शाळा आहे. तर आता या साईडला तर ती वळणार नाही, ही दवाखान्याची बाजू डाव्या हाताची आली, उजव्या बाजूला ती वळेल. मग उजव्या बाजूच्या चौकटीमध्ये आपण अशी खूण करायची आहे, कारण शाळा कुठे आहे? उजव्या हाताला आहे. यानंतर जवळ आणि दूर आहे, तर पहा ससा आणि कासवच्या शर्यतीमध्ये अंतिम रेषेच्या जवळ कोण आहे? तर अंतिम रेषेजवळ कोण आहे? अंतिम रेषा ही आहे, मग अंतिम रेषेजवळ कासव आहे, मग इथे कासव. अंतिम रेषेपासून दूर कोण आहे? ससा. मग इथे ससा असा शब्द लिहायचा आहे. चित्रातील घराजवळ टिंबटिंब आहे. चित्रातील घराजवळ कोण आहे? कुत्रा आहे. मग इथे कुत्रा लिहायचा आहे. घरापासून दूर टिंबटिंब आहे, घरापासून दूर काय आहे? गाय आहे. तर इथे गाय असा शब्द लिहायचा आहे. यानंतर कमी वेळ आणि जास्त वेळ, कोणती बादली भरायला जास्त वेळ लागेल त्या खालील चौकटीत अशी खूण करायची. आता पहा ही बादली थोडीशी मोठी आहे आणि याच्यातून नळातून पाणी पडत आहे आणि ही बादली थोडी छोटी आहे. मग कोणती बादली भरायला जास्त वेळ लागेल? तर मोठी बादली भरायला जास्त वेळ लागेल, मग इथे खूण करा. यानंतर कोणते भांडे तांब्याने कमी वेळात रिकामे होईल? आता ही मोठी पिंप आणि बादली तांब्याने जर आपण याच्यातलं पाणी काढत राहिलो बाहेर तर सगळ्यात अगोदर काय रिकामं होईल? बादली रिकामी होईल. मग बादलीच्या खालची चौकट आपल्याला काय सांगितलेली आहे? रंगवायला सांगितली आहे. यानंतर कमी वेळेत शाळेत पोहोचण्यासाठी कोणते वाहन वापरावे लागेल? आता सायकलने जर गेलो आणि मोटरसायकलने गेलो, कमी वेळेत क कधी पोहोचणार आपण? मोटरसायकलवर गेल्यावर. मग त्याच्या खाली अशी खूण करायची आहे. पुढे पहा, कोणत्या चौकटीतील मण्यांची माळ तुला कमी वेळेत करता येईल त्या खालील चौकटीमध्ये अशी खूण कर. आता इथे कमी मणी आहेत. आता इथे पहा, इथे तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ मणी आहेत आणि इथे तुम्ही जरी मोजले नाही तरी इथे जास्त मणी दिसतात. मग कोणत्या मण्यांची माळ कमी वेळेत करता येईल? तर इकडच्या जिकडे कमी मणी आहेत त्यांची माळ आपल्याला कमी वेळेमध्ये करता येईल. त्याच्यानंतर आता कशानंतर काय, आपण मगाशी एक प्रश्न पाहिला होता. पहा, योग्य क्रम द्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण कोणती कृती करणार? सुरुवातीला आपण ब्रश करणार, त्याच्यानंतर आंघोळ आणि त्याच्यानंतर कपडे घालणार. मग एक, दोन, तीन असे क्रमांक दिले आहेत. आता त्याच पद्धतीने पहा, आता या चित्रांना आपल्याला क्रम द्यायचा आहे. मग सर्वात सुरुवातीला काय, चहा तयार होतोय. मग इथे एक एक क्रमांक द्या, त्याच्यानंतर चहा कपामध्ये घेतला जातोय. मग याला दोन क्रमांक द्या आणि चहा ही मुलगी पित आहे, हिला तिसरा क्रमांक द्या. आता इथे पहा, खड्डा करतोय, मग झाडाला पाणी, मोठं झाड. मग इथे काय येईल, एक पहिला क्रमांक येईल. इथे थोडंसं रोप लावल्यानंतर मोठं झालं, हे दुसरं आणि हे आहे तिसरं. इथे पहा इथे पहा कलिंगड, मग त्याला पहिला क्रमांक कलिंगड आईने कापलं, मग त्याला दुसरा आणि हा मुलगा खातोय त्याला तिसरा. असं कृतींना क्रमांक मुलांना देता आले पाहिजेत. याच्यानंतर पुढे आहे आठवड्याचे वार. तर पुढे क्रमाने कोणता वार येईल ते लिहा. पहा, गुरुवार नंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवार नंतर शनिवार, रविवार आणि सोमवार. आता पहा, रिकाम्या जागी योग्य वार लिहा. मग काल, आज, उद्या. काल मंगळवार, आज बुधवार, उद्या गुरुवार. मग आज शुक्रवार, मग उद्या शनिवार आणि काल कोणता होता, मग गुरुवार. इथे शनिवार, रविवार, सोमवार. यानंतर इथे पहा, उद्या जर बुधवार आहे तर आज मंगळवार आणि आजच्या अगोदर काल कोणता वार होता, सोमवार. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, रविवार, सोमवार, मंगळवार. आता इथे कोणताच दिलेला नाहीये तर इथे तुम्ही मानाने कोणताही वार लिहू शकता. यानंतर कॅलेंडर पाहून लिहायचं आहे. शाळेला आठवड्यातील सुट्टी असलेला वार, मग इथे रविवार हा शब्द मुलांनी लिहायचा आहे. या महिन्याच्या एक तारखेला कोणता वार आहे, मग त्या महिन्याचं कॅलेंडर पाहून तुम्ही लिहायचं आहे. यावर्षी पंधरा ऑगस्ट रोजीचा वार कॅलेंडर पाहून पंधरा ऑगस्टचा वार मुलांनी शोधायचा आहे, तो लिहायचा आहे. आणि यावर्षी तुमचा वाढदिवस कोणत्या वारी आला ते सुद्धा तुम्ही कॅलेंडर पाहून इथे लिहिणं अपेक्षित आहे. याच्यानंतर पुढे आहे चला मोजूया. तर इथे मापन ही संकल्पना आहे. मग वितीने मोजायचं आहे. मग पुस्तक किती वीत आहे, फळा किती वीत आहे ते प्रत्यक्ष हाताच्या वितीने मोजायचं आहे आणि लिहायचं आहे. दोन झाडांमधील अंतर, याचप्रमाणे वर्गातील भिंतींमधील अंतर. आता हे शिक्षकांनी वर्गामध्ये मुलांकडून प्रत्यक्ष करून घेतलेलं असतं, पालकांनी सुद्धा घरी आपण असं त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. आता लांबी मोज आणि पुढील चौकटीत लिहा. आता पहा, पेन्सिल किती, एक दोन तीन, तीन चौकटी. आता ही पेन्सिल किती, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात चौकटी. मग इथे सात लिहा.
इथे पहा एक दोन तीन चार पाच, पाच चौकटी इतकी लांबी आहे, मग इथे पाच लिहा. याच्यानंतर पुढचा जो प्रकार आहे शेवटचा तो आहे माहितीचे व्यवस्थापन. तर यास्मिनच्या घरी मागील सप्ताहात कोणती भाजी बनवली होती ते खाली दिले आहे, त्यावरून प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. तर इथे भाज्यांची चित्र दिली आहे. कोबीची भाजी कोणत्या दिवशी बनवली होती? आता कोबी कुठे दिसतोय? इथे. मग कोणत्या दिवशी? बुधवारी. मग इथे तुम्ही बुधवार असा शब्द पाहून लिहायचा आहे. आता ज्या मुलाचं हे शाळेतलं पुस्तक आहे त्याने इथे व्यवस्थित लिहिलेलं नाही, सोडवलेलं नाही. इथे शाळेच्या सुट्टीच्या दिवशी कोणती भाजी बनवली होती? शाळेला सुट्टी कधी असते? रविवारी. मग रविवारी कोणती भाजी बनवलेली दिसते? पहा काय दिसते? पालक. मग इथे लिहा तुम्ही पालक. कारल्याची भाजी कोणत्या दिवशी केली होती? सोमवार. सोमवार इथे बघून लिहा सो म वा र. यानंतर आज दोडक्याची भाजी केली आहे तर कालचा वार कोणता होता? आता दोडका कुठे दिसतो? इथे आहे दोडका. गुरुवारी दोडक्याची भाजी केली, मग काल कोणता वार होता? गुरुवारच्या अगोदरचा वार कोणता? बुधवार. मग इथे लिहा बुधवार. यानंतर जर उद्या भेंडीची भाजी करणार असाल तर आजचा वार कोणता? आता भेंडी कुठे पहा इथे. मग उद्या भेंडीची भाजी करणार आहे आपण, उद्या म्हणजे त्याच्या अगोदरचा वार आजचा वार, मग कोणता? शुक्रवार. मग इथे बघून व्यवस्थित समजून घेऊन मुलांनी उत्तरं लिहिली पाहिजेत. खूप छान असं हे सराव पुस्तिका किंवा कार्यपुस्तिका आहे. पहा आता चित्राचं निरीक्षण करून उत्तरे लिहा. तर खाली मुलांची नावं दिलीत आणि फुलं वगैरे दिली. त्या पहा सर्वात जास्त फुले कोणाजवळ आहेत? पहा एक दोन तीन, मग इथे एक दोन तीन चार पाच, इथे तीन आणि दोन पाच, इथे सगळ्यात जास्त आहे तीन आणि तीन सहा आणि एक सात. मग सर्वात जास्त फुले कोणाजवळ आहेत? मेघना. मग इथे तुम्ही लिहायचं आहे मेघना. सर्वात कमी फुले कोणाजवळ आहेत? तीन फुले आयुषजवळ. मग इथे लिहा आयुष. म्हणजे चित्र दिले असेल, माहिती दिली असेल तर तिचं निरीक्षण करून मुलांना उत्तरं लिहिता आली पाहिजेत. यानंतर मेघना व सलीम जवळ मिळून एकूण किती फुले आहेत? मेघना आणि सलीम, मेघना आणि सलीम, मग त्यांची फुले मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. मग इथे लिहून टाका बारा. झेंडू व जास्वंद मिळून एकूण किती फुले आहेत? आता हे आहे झेंडू आणि ही आहे जास्वंद. तर पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. या पद्धतीने व्यवस्थित प्रश्न वाचून तो समजून घेऊन व्यवस्थित मोजून मुलांनी इथे उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. तर ही जी का कार्यपुस्तिका आहे गणिताची, याच पद्धतीने मराठीची सुद्धा आहे पहिली आणि दुसरीसाठी, इंग्रजीची सुद्धा आहे. खूप छान अशी ही पुस्तिका आहे आणि मुलांना खरंच सरावासाठी चित्ररूपी माहितीतून गणित हा विषय अत्यंत आवडीचा मुलांच्या बनू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे असतात, परीक्षेला कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात आणि मग तो प्रश्न तुम्ही कसा सोडवायचा आहे हे पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.